भूम शहर वाढीव पाणी पुरवठा योजना केंद्र शासन पुरस्कृत अमृत दोन पूर्णांक शून्यच्या अंतर्गत अंदाजपत्रकीय किंमत बेचाळीस पूर्णांक एक्केचाळीस कोटीचे उद्घाटन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या शुभ हस्ते रिमोटद्वारे शिलापूजन करून ऑनलाईन भूमिपूजन सोहळा दिनांक दोन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता करण्यात आलं. ऑनलाईन भूमिपूजन सोहळ्यासाठी विशेष उपस्थितीमध्ये केंद्रीय मंत्री, गृहनिर्माण आणि शहरी कार्य मंत्रालय भारत सरकारचे माननीय श्री मनोहरलालजी खट्टर आदी नेते, अधिकारी उपस्थित होते. तर या कार्यक्रमाप्रसंगी Dharashiv जिल्ह्यातील अधिकारी सोबत लोकप्रतिनिधींनी अनुपस्थिती दाखवली. तर भूमचे नगर परिषद मुख्याधिकारी सौ शैला डाके, नगर अभियंता गणेश जगदाळे, लेखापाल विवेकानंद बिराजदार, तुकाराम माळी, प्रकाश गाढवे, सूरज गाढवे, बाळासाहेब अंधारे, किरण जाधव, उद्योगपती संजय साबळे, बाळासाहेब गवळी, रामभाऊ बागडे, तानाजी नाईकवाडी, प्रदीप ओहोळ, शिवसेना शहर प्रमुख संजय पवार, शहरातील माजी सैनिक आणि नगर परिषद कर्मचारी, नागरिक यावेळी उपस्थित होते. प्रतिनिधी Gous Shaikh, Bhoom, Dharashiv, N T V news Marathi.